जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण एका महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत. तो विषय म्हणजे जे आपले शेळी पालक आहेत आणि जे आपले मेंढ्याचं पा पालनपोषण करतात त्यांना पडलेला प्रश्न आहे. तर तो प्रश्न काय आहे की ते त्यांच्या शेळ्यांमध्ये लिव्हर टॉनिकचा तर वापर करतात, पण त्यांच्या शेळ्यांमध्ये त्यांना पाहिजे असा रिझल्ट मिळत नाही, गाभण शेळ्यांची तब्येत सुधरत नाही, त्याचबरोबर त्यांना वेताना त्रास होतो. जरी त्यांची डिलिव्हरी नॉर्मल झाली तरी त्यांची दिवसेंदिवस तब्येत खालवत जाते, त्यांचं दूध वाढत नाही, त्यांना झालेली जी लहान करडे आहेत त्यांची व्यवस्थित वाढ होत नाही. तर या सर्व प्रश्नांवरती मी आज एक या व्हिडिओमध्ये असा फॉर्म्युला घेऊन आलो आहे की त्याच्या वापराने आपण आपल्या गाभण शेळ्यांचं संगोपनही चांगलं करणार आहे, त्यांना जी पा पिल्लं होणार आहेत, त्यांना जी करडं होणार आहेत त्यांची वाढ चांगली करणार आहे, त्याचबरोबर त्यांना वेताना कसलाही त्रास होऊ नये, या सर्व गोष्टी लक्षात घेऊनच हा व्हिडिओ बनवत आहे. तर शेळीपालक मित्रांनो, हा व्हिडिओ एकदम माहितीपूर्ण होणार आहे, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर याला नक्की लाईक करा आणि आपल्या इतर पशुपालक मित्रांमध्ये शेअर करा. आणि त्याचबरोबर तुम्ही जर आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पशुपालक मित्रांनो, बऱ्याचदा काय होतं, आपला शेळी पालक आपली जी तिची लहान करडे असतात किंवा त्यांचे जे शेळ्या असतात तर त्यांची भूक वाढण्यासाठी, वजन वाढण्यासाठी त्यांना लिव्हर टॉनिक चालू करतो. मग आता लिव्हर टॉनिक म्हटलं तर सगळ्यात बेस्ट म्हणजे सगळ्यात जे वापरण्यात असलेलं लिव्हर टॉनिक कोणतं आहे तर ते आहे ब्रोटोन. तर आता ब्रोटोन दिल्यानंतरही बऱ्याच शेतकऱ्यांना असा प्रश्न पडतो की त्यांच्या शेळ्यांची वाढ होत नाही, त्यांची करडं पाहिजेशी वाढत नाहीत. तर नुसतं ब्रोटोन देऊन फायद्याच नाही पशुपालक मित्रांनो. कधी कधी काय होतं तर आपले जे लहान करडे असतात किंवा जे आपले शेळ्या असतात तर ते कुपोषित झालेले असतात. म्हणजे समजा जी वेलेली शेळी आहे एखादी तर तिला कधी कधी दोन तीन करडं होतात. तर अशामध्ये तिची दूध बनवण्याची प्रक्रिया ही कमी झालेली असते, का तर ती सारखं सोडले की करडं पेणार तिला, आणि त्यामुळं तिच्या कासेलाही आराम भेटत नाही, तिचं दूधही पाहिजे त्या प्रमाणात तयार होत नाही, तिचंही जास्त खाण्यावरती लक्ष नसतं. तर अशामध्ये आपला पशुपालक तिला हे देतो, आपलं लिव्हर टॉनिक देतो. तर लिव्हर टॉनिकचाही त्यामध्ये आपल्याला काय त्यांना बेस्ट रिझल्ट बघायला मिळत नाही आणि ते वैतागतात. तर अशामध्ये त्यांनी काय केलं पाहिजे, तर पहिली तर गोष्ट, जर आपली शेळी जास्त खराब होत चालली असेल तर तिचा जंतनाशकाचं औषध देणं गरजेचं आहे. वेल्यानंतर किंवा गाभण असताना प्रेग्नेन्सी सेफ आता भरपूर मार्केटमध्ये प्रेग्नेन्सी सेफ म्हणजे गाभण जनावरांनाही चालणारे आता औषधं आहेत, तर आपण तीही त्यांना देऊ शकतो. त्याचबरोबर समजा जे आपली लहान करडं आहेत, तर आता बऱ्याच पशुपालकांना प्रश्न पडतो की लहान करडांना कधीपासून लिव्हर टॉनिक दिलं पाहिजे. तर पहिली तर गोष्ट, जर लहान करडं जर चारा खात असतील, पाणी पित असतील व्यवस्थित, शेळीचा जर त्यांना दूध कमी पडत असेल तर अशा अवस्थेमध्ये एवढं केल्यानंतरही त्यांच्या अंगावरती समजा तांबूस केस येत आहेत, त्यांची वाढ नीट होत नाही, ते एकदम आकाशल्यागत दिसत आहेत, तर अशा अवस्थेमध्ये आपण त्यांना ब्रोटोन लिव्हर टॉनिक चालू करू शकतो. तर आता याचा डोस किती द्यायचा, काय करायचं, तर ब्रोटोनविषयी संपूर्ण व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. त्यामध्ये ब्रोटोनमध्ये असणारे जे कंटेंट आहेत त्याचा आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये काय फायदा होतो ऑन डिटेल सगळं आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता.
पण जर ब्रोटोन आपण समजा आपल्या शेळ्या मेंढ्यांना देतोय, जंतावरचं औषधी दिलेलं आहे, तरी जरी त्यांची तब्येत सुधरत नसेल तर कसं त्यांची तब्येत सुधारायची? जे आपल्या लहान पाटे आहेत किंवा जे आपली बोकडं आहेत तर त्यांना लवकरात लवकर आपल्याला मार्केटमध्ये विक्रीसाठी कसं आपण त्यांना उपलब्ध करू शकतो? तर त्यासाठी जर आपण समजा आपल्या शेळ्यांना ब्रोटोन लिव्हर टॉनिक देत असू आणि त्यांची समजा आता शेळी वेलेली आहे, तिला ब्रोटोन देतोय आपण, तिची भूक वाढवली पण तिचं दूध वाढत नाही, तर अशामध्ये आपण तिला प्रोटीन आणि जो स्ट्रेस आलेला आहे तर त्या स्ट्रेसमधून बाहेर काढण्यासाठी प्रोटीन सी त्यांना देणं गरजेचं आहे. जर ब्रोटॉन बरोबर प्रोटीन सीचा जर आपण वापर केला तर तिथं आपल्याला त्याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. आपल्या शेळ्या मेंढ्या किंवा बोकडांचे जो वजन वाढीसाठी प्रोटीन सीचा भरपूर प्रमाणात वापर होतो. त्याचबरोबर आपली जी वे वेलेली शेळी आहे ती जी निगेटिव्ह एनर्जीमध्ये जाते तर ती निगेटिव्ह एनर्जीमध्ये बाहेर काढण्याचंही काम प्रोटीन सी करतं. तर आता प्रोटीन सी विषयी आपल्या चॅनलवरती संपूर्ण व्हिडिओ अवेलेबल आहे, तोही तुम्हाला I button आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तुम्ही तिथे जाऊन हा व्हिडिओ बघू शकता. आपल्या चॅनलवरती आर बी सी रक्त याचाही पूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये दिलेला आहे, तोही तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन किंवा I button आणि डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन व्हिडिओ पाहू शकता. तर आता या तिन्हीचा वापर आपण आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये कसा करू शकतो? समजा आता आपली शेळी व्यायला झालेली आहे, वयस्कर म्हणजे दोन तीन वेताची शेळी आहे आणि ती चाराही व्यवस्थित खाते, तर तिला अशा अवस्थेमध्ये आपण तिला ब्रोटोन हे लिव्हर टॉनिक नाही दिलं तरी चालेल, पण त्याऐवजी ब्रोटॉनच्या ऐवजी आपण जर तिला आर बी सी रक्त दिलं आणि तिच्या जर शरीरातील रक्ताची लेवल मेंटेन ठेवली आणि आर बी सी रक्ताच्या जोडीला जर आपण प्रोटीन सी दिलं तर तिच्या शरीरामध्ये निगेटिव्ह एनर्जी आहे तो एकदम तिचा बॅलन्स होईल, म्हणजे ती निगेटिव्ह एनर्जीमध्ये जाणार नाही, तिचं शरीर म्हणजे थकवा येणार नाही तिला वेल्यानंतर, तिचं व्यात व्यात ही एकदम सुखरूपपणे होणार आहे. तर त्याचबरोबर वेल्यानंतर तिचं दूध वाढवण्यासाठी किंवा करडांना सकस असं म्हणजे भरपूर प्रमाणात दूध मिळण्यासाठीही आपण प्रोटीन सी वापरू शकतो. तर आता त्याचबरोबर जर समजा त्या आपली जर करडं आहेत, बोकडं आहेत समजा, आणि आपल्याला त्यांची चांगली वाढ करायची आहे, तर पहिली गोष्ट आता आपण हे तिन्ही गोष्टी संघ वापरू शकतो का तर नाही. पहिली गोष्ट आपण काय करणं गरजेचं आहे तर आपल्या बोकडांची, आपल्या शेळ्यांची डिवर्मिंग म्हणजे त्यांना जंतनाशक औषध देणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, त्यांच्या शरीरामध्ये भूक वाढवण्यासाठी त्यांना ब्रोटॉन हे लिव्हर टॉनिक देणं गरजेचं आहे, कारण की लिव्हर टॉनिक दिल्यानंतर त्यांची जी मंदावलेली भूक असते, म्हणजे जेव्हा पोटामध्ये आपल्या शेळ्यांच्या जंत असतात तर त्यांची भूक मंदावते आणि त्यांना जास्त भूक लागत नाही, तर ती भूक वाढवण्याचं काम हे ब्रोटॉन हे लिव्हर टॉनिक करतं. त्याचबरोबर जर समजा आपले ब्रो त्यांची भूक वाढलेली आहे, ती भरपूर खात आहेत पण आता त्यांची तब्येत सुधरत नाही, तर त्यासाठी आपण आर बी सी रक्त आणि प्रोटीन सीचं जर त्यामध्ये कॉम्बिनेशन जर दिलं तर समजा ब्रोटॉन आपण एक सलग चार दिवस आपल्या शेळ्या मेंढ्यांना दिलं तर चार दिवसानंतर आपण हे बंद करून टाकायचं आणि एक दोन तीन दिवसाचा गॅप ठेवल्यानंतर आपण आपल्या शेळ्या मेंढ्यांना आर बी सी रक्त आणि त्याचबरोबर प्रोटीन सी, म्हणजे आर बी सी रक्त जर सकाळचं दिलं आणि संध्याकाळचं प्रोटीन सी, आणि तसं जर नाही जमलं तर आपण समजा आर बी सी रक्त हे चार दिवस दिलं आणि एक दोन दिवसाचा गॅप ठेवून प्रोटीन सी चालू केलं तरी चालेल. कारण की सकाळ आणि संध्याकाळ हे दोन दोन वेळेला जर आपण शेळ्या मेंढ्यांना द्यायचं म्हटलं तर आपला वेळही वाया जाणार आहे आणि आपले शेळ्याही वैतागतील की कंटिन्यू त्यांना पकडायचं, तोंडामध्ये औषध सोडायचं. तर अशामध्ये आपण काय केलं पाहिजे तर एक रेग्युलर रूट ठेवला पाहिजे की बाबा समजा आता हे बोकड आहे, ह्या बोकडाला आपल्याला विक्रीसाठी बनवायचं आहे किंवा आपण ह्याला विकणार आहोत का, किंवा आपल्याला ह्याला बेण्यासाठी आपल्या गोट्यामध्ये ठेवायचं आहे. तर अशामध्ये आपण काय करायचं, त्यांना निवडून काढायचं. जे विक्रीसाठी आहेत त्यांचं एक योग्य नियोजन करणं गरजेचं आहे. म्हणजे पहिली गोष्ट त्यांना जंतावरचं औषध द्यायचं, जंतावरचं औषध दिलं एक दोन तीन दिवसामध्ये लिव्हर टॉनिक चालू करायचं. लिव्हर टॉनिक दिल्यानंतर आपण त्यांना आर बी सी रक्त आणि प्रोटीन सी याचा डोस द्यायचा. तर ह्या कॉम्बिनेशन दिल्यानंतर मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतो की आपल्याला एक महिन्यामध्ये आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये किंवा त्यांची जी लहान बोकडे आहेत त्यांच्यामध्ये चांगला बदल झालेला दिसणार आहे. नाहीतर बऱ्याच पशुपालकांमध्ये शंका असतात की लिव्हर टॉनिक देतोय, कॅल्शियम देतोय, पण आपल्याला त्यांना त्यांना पाहिजे असा बेनिफिट मिळत नाही, त्यामुळे ते वैतागतात आणि त्यामुळे आणि परत ते काहीच द्यायचंच बंद करतात. मग भले त्यांनी कितीही पेंड चालू दे तर त्यांना तो पाहिजे असा प्रॉपर रिझल्ट मिळत नाही. तर अशा केसमध्ये जर आपण ह्या ट्रायोचा जर उपयोग केला आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये तर आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळणार आहे. आता या तिन्हीचा वापर आपण कसा करायचा, तर पहिली गोष्ट ब्रोटोन हे लिव्हर टॉनिक जर आपल्या शेळ्यांमध्ये द्यायचं असेल तर आपण त्यांना दहा एम एल असं प्रतिदिवस जास्तीत जास्त दहा दिवसापर्यंत देऊ शकतो. आणि जर आपली जी लहान करडे आहेत किंवा बोकडे आहेत तर त्यांना आपण एक तीन मिली पाच मिली त्यांच्या वजनानुसार हे त्यांना आपण याचा डोस देऊ शकतो. त्याचबरोबर आर बी सी रक्त तर याचाही डोस तसाच आहे, दहा ते पंधरा मिलीपर्यंत आपण मोठ्या शेळ्यांमध्ये याचा आपण डेली डोस देऊ शकतो. आणि जे आपली बे बेनाला ठेवलेलं बोकड आहे समजा मोठं करायचं आहे त्याला तर त्यालाही दहा ते पंधरा मिली, आणि जे विक्रीसाठी बोकड ठेवणार आहे तर त्यांना पाच ते दहा मिली, जर वयाच्या सर्वसाधारण दोन महिन्यापासून पुढे जरी आपण त्यांना हा डोस चालू केला तरी चालतं, याचा काही अडचण येत नाही. त्याचबरोबर प्रोटीन्स हे आपण कधी देऊ शकतो, तर माझं सर्वांना सजेशन आहे की जर तुमचं तुमचं जर बोकड शेळीला पेत असेल, त्याची तब्येत चांगली नसेल, तुम्ही त्याचं डिवॉर्मिंग जरी केलेलं नसेल, त्याचबरोबर त्याला कोणतंही लिव्हर टॉनिक दिलेलं नसेल, तर त्याच्या आधी आपण त्यांना प्रोटीन सी म्हणजे दीड ते दोन महिन्यापासून जेव्हा दूध पेत असतात करडं तेव्हा आपण त्यांना तीन तीन चार चार मिली हे डेली रेग्युलर बेसिसवर देऊ शकतो. का तर यामध्ये आपल्याला कॅल्शियम आणि फॉस्फरस भरपूर प्रमाणात बघायला मिळतं, त्यामुळे त्यांच्या हाडांची चांगली वाढ होते. तर अशा प्रकारे जर आपण आर बी सी रक्त ब्रोटोन आणि प्रोटीन सी ह्या जर ट्रायोचा योग्य प्रकारे जर वापर केला तर आपल्या शेळ्यांमध्ये आपण निश्चितच जे म्हणजे धोरण पकडलेलं आहे, समजा आपल्याला एवढ्या दिवसात आपलं एवढं बोकड बनवायचं आहे आणि ते आपल्याला मार्केटला विकायचं आहे, त्याचबरोबर जे आपली समजा वेलेली व्यायला झालेली शेळी आहे ती कुचमू नये, तिच्या शरीरामध्ये भरपूर ताकद राहावी, तर तिला आपण वेण्या अगोदरही प्रोटीन सी चालू करू शकतो. आणि वेल्यानंतर समजा तिला अशक्तपणा जाणवत असेल तर प्रोटीन सी बरोबर आपण आर बी सी रक्त देऊ शकतो. आणि जेव्हा समजा तिची भूक मंदावलेली असेल तर ह्या दोन्हींचा कमी प्रमाणात वापर करून आपण त्यांना ब्रोटोन लिव्हर टॉनिक देऊ शकतो. तर देताना आपण फक्त हे तिन्ही संघ द्यायचं नाही, याचा एक दिनक्रम ठरवायचा की बाबा चार दिवस ब्रोटोन दिल्यानंतर चार दिवस आर बी सी रक्त आणि प्रोटीन सी देऊ. तर अशा पद्धतीत जर आपण आपल्या शेळ्यांमध्ये या ट्रायोचा जर वापर केला तर मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो की आपल्याला त्याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळेल. तर शेळी पालक मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दिलेली माहिती समजली असेल. तुम्हाला जर या तिन्ही विषयी काही शंका असतील, कुणाला याचा डोस समजला नसेल तर ते तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता. आणि त्याचबरोबर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या इतर शेळी पालक सर्व मित्रांमध्ये शेअर करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा आणि मला कमेंट करून तुमचे जे काय प्रश्न असतील ते तुम्ही विचारू शकता. तर शेळी पालक मित्रांनो, पशुपालक मित्रांनो, भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.